अजित दादा त्यांच्या भाषणाची सुरुवात अशी करतात की आमचा राष्ट्रवादी काँग्रेस हा छत्रपती शाहू शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अहिल्याबाई होळकर अण्णाभाऊ साठे सगळ्यांचेच महापुरुषांची मी नावं घेणार या महापुरुषाच्या धोरणावर चालणारा आमचा पक्ष आहे आम्ही जरी आज बीजेपी बरोबर तरी आमची पॅक्ट असेल पण आमचे विचार मात्र निलंगेकर त्या महापुरुषांचे आहेत तुम्ही आजही पहा मला फार आनंद झाला तुम्हाला की आमचा जुना साबेर काय अरे काय मला अजून एक खुशी झाली है है जा जा की आमच्या हातगाव मधले एक एम आय आमचे कार्यकर्ते आज आमच्याकडे हा मी तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादी पक्षाचा फार मोठा विषय आहे आज आमच्या मुस्लिम बांधवामध्ये जे एक अविश्वासाच वातावरण आणि तसंच आमच्या दलित बांधवामध्ये एक अविश्वासाच वातावरण या देशामध्ये निर्माण झाले कोणाला अमान्य करता येत नाही आणि ह्यांच्यामध्ये जर विश्वासाचं वातावरण निर्माण करायचं असेल तर आमच्या पक्षाचे विचारच तुम्हाला माहित नाही करू शकतात यशवंतराव चव्हाण सुसंस्कृत महाराष्ट्र हा मला अभिप्रेत या ठिकाणी प्रतापराव बद्दल मी थोडी नाराजी व्यक्त करतो हे ज्या आजच्या नियुक्त्या होत्या ह्या संबंधी आमची प्रतापरावची बैठक मुंबईला जाईल आज सकाळी प्रतापराव ह्यावर चर्चा करण्यासाठी माझ्या घरी आले होते आम्ही सकाळचा नाश्ता एकत्र केला पण मला म्हणा अतिशय दुःख आहे की प्रतापरावनं दक्षिणचं नाव काढलं नव्हतं दक्षिणचं अनाऊन्स करायचं नव्हतं मला तरी लेखी म्हणा होते की नाही तुम्हाला मी लेखी देतो कोणाकोणाचा अनाऊन्स करायचं आहे कारण माझी आणि यांची चर्चा झाली होती वरिष्ठाशी चर्चा झाली होती आणि दक्षिणच्या नावाबद्दल आम्हाला दोघांचं एकमत होऊन वरिष्ठ निर्णय घेणार होतो म्हणून मी स्पष्टपणा प्रतापराव कारण तुम्हाला सकाळीच बोलून मी सकाळी तुम्ही माझ्याकडे अर्धा तास बसला चहा पाणी झालं आणि तुम्ही नांदेड शहराच जाहीर करण्याचं मान्य केलं होतं तर माझ्याबद्दल याबद्दल हे आहे याबद्दल वरिष्ठांशी चर्चा करेन बाकी मला तुमच्या सगळ्या कामाबद्दल काही नाही आणि प्रतापराव तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करायला तयार आहोत तर थोडस आम्हाला एक स्वातंत्र्य लागेल तुम्हाला काय तुम्हाला काय करायचं करा ना तर सासूबाई म्हणून आम्हाला विचारत काय पाहतो चुरीचं वरण घाला मुगाच घाला कि पिठल खाऊ घाला पण आम्हाला विचारायला विचारतील तस ते गोष्ट मला मुद्दाम करून मला ते लपून ठेवता येणार नाही महत्वाचा विषय आहे ती एक माझी नाराजी आहे त्याबद्दल मी वरिष्ठाशी बोलेन बाकी सगळं त्या ठिकाणचा आजचा जो कार्यक्रम झाला एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण आलात आणि मोठ्या प्रमाणात प्रवेशही झाला त्या प्रवेश झालेल्या सर्वांचं मी स्वागत करतो पत्रकार मित्रांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि मी आपली सर्वांची परवानगी मागतो कारण माझ्या पाठीमध्ये त्रास आहे मला जास्त वेळ बसता येत नाही मी तुम्हाला प्रतापराव तुमची परवानगी घेतो आणि मी जा